उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची अगदी अशक्यप्राय आश्वासनं देताना दिसत आहेत. अशातच सोलापूरच्या काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारात एक वेगळीच गोष्ट पाहायला मिळाली. अनेक उमेदवारांनी प्रचारासाठी बॉलिवूड, टॉलिवूडपासून ते वेगवेगळ्या चित्रपटसृष्टीत काम करणाऱ्या कलावंत कलाकारांना आमंत्रित केल्याचं पाहायला मिळालं. सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर्स आणि कलाकार वेगवेगळ्या उमेदवारांचा प्रचार करताना दिसत आहेत. बॉलिवूड अभिनेता गोविंदा सध्या शिवसेनेच्या शिंदे गटातील उमेदवारांचा प्रचार करतोय. अशातच काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराला बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानच्या डुप्लिकेटने हजेरी लावली. काँग्रेस पदाधिकारी या खोट्या शाहरुख खानला आपल्याबरोबर घेऊन प्रणिती शिंदे यांचा प्रचार करत आहेत. या प्रचाराचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत असून भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आता काँग्रेस आणि प्रणिती शिंदेंवर टीका करू लागलेत. भाजपा प्रवक्ते शहजाद पुनावाला यांनी या डुप्लिकेट शाहरुख खानचे प्रणिती शिंदेंचा प्रचार करतानाचे फोटो एक्स या मायक्रो ब्लॉगिंग एक्स या मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर शेअर करत काँग्रेसवर टीका केली आहे. पुनावाला यांनी म्हटलं आहे की काँग्रेस पक्ष उघडपणे लोकांची फसवणूक करत आहे. तसेच त्यांनी या पोस्टमध्ये निवडणूक आयोगा तसेच त्यांनी या पोस्टमध्ये निवडणूक आयोगालाही टॅग केलं आहे. पुनावाला यांनी म्हटलं आहे की सर्वेक्षणाचे बनावट अहवाल, भारत विरोधी गोष्टी, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून बनवलेले डीप फेक व्हिडिओ आणि आता हे डुप्लिकेट शाहरुख खानला घेऊन काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करून काँग्रेस लोकांची फसवणूक करत आहे. मुंबई भाजपाचे प्रवक्ते सुरेश नाखवा यांनी देखील डुप्लिकेट शाहरुख खानचा प्रणिती शिंदेंचा प्रचार करतानाचा व्हिडिओ एक्सवर शेअर केलाय. यासह त्यांनी म्हटलं आहे की काँग्रेस पक्ष खोटे सर्वे दाखवून फेक कॅम्पेन करून लोकांची फसवणूक करतोय.